सपोर्ट असायचा फक्त आईचा, बाकी कोणाचा सपोर्ट नाही.
हा.
सगळे घरचे फॅमिली बिमिली सगळे ना आहेत ना पाहुणे रावळे सगळे नावं ठेवायची. माझा आवडता नंदी मथुर बकासूर.
मथुर आणि बकासूर.
माझा आयुष्यातला प्रसंग कटफळ मैदानात झालता.
कटफळ केसरी.
हा, त्यात मी पंधरा गाड्या आणल्या होत्या, त्यातल्या अकरा गाड्या गटपास झालत्या माझ्या.
हम्म. अकरा.
मग तिथं वर आल्यावर काय डोळ्यातून अश्रू थांबा, माझ्या सोबतचे होते, खर्च केला पाहिजे, नाही तर पडलाय फक्त अँब्युलन्स मध्ये टाकून दिला, आपलं ते बघून ह्याला काय अर्थ.
आनंदाचे असं हम्म.
कारण की अण्णांनी जेवढ्या गाड्या मला दिल्यात का आतापर्यंत, मी म्हणजे अण्णाचं नाव खाली जाऊ नाही म्हणून मी त्यांची गाडी टाचच आणतो कधी पण.
हम्म. अं, नमस्कार मित्रांनो, आपण आलो आज अं, भुईंजच्या मैदानात. भुईंजचं ओपनचं मैदान भरलंय. आता इथं भेटल्यात आपल्याला डबल हिंदकेसरी अण्णा ड्रायव्हर. आपल्याला ते आता पहिल्यांदाच भेटल्यात. बघू त्यांच्या जीवनातलं नाही का कसा चळवळ कसं काय राहिलंय, थोडीशी माहिती घेऊ. अं, अण्णा नमस्कार.
नमस्कार.
अं, कसं काय, कशी काय सुरुवात केली, काय नाद कसा काय लागला या गोष्टींचा?
नाद आम्हाला नाद पहिल्यापासून होता.
हा.
बंदीत जेव्हा सासवडला बिनजोड व्हायची आपल्या इकडं, तेव्हा आम्ही सकाळी सहा वाजता बिनजोड बघायला जायचो.
हा.
तिकडं बंदीमुळं सातलाच बिनजोड उरकायच्या, त्यामुळे नुसतं हा आपलं बघायला जायचो.
हा, लवकरच वर काय.
असंच बघता बघता मग आपलं एक वासरू घेतलं.
हम्म.
घरी आपली बैल होती पण पळावून होती, आपली रानातली बैल होती.
हा.
मग असंच बघता बघता बघत बघत आपला नाद लागला.
हम्म. आणि मग कसं काय काय आता गुरु वगैरे का मग स्वतः शिकला?
नाही नाही, आमचे माय गुरु आहेत पपडावर कोथळेकर, त्यांनी हा आपल्या साईडचे, त्यांचं बघून शिकलो सगळं.
कपड्यावर कोतळेकर म्हणजे आपल्या साईडचे सगळे. हा.
त्यांनी सांगितलं, त्यांनी सांगत सांगत गेले तसंच त्यांच्या सगळं जसं सांगेन ना तसंच करत गेलो.
हम्म. हम्म. हा, हे अं, बरोबर आहे. पण मग अं, घरचे वगैरे काय या बाबतीत, या नादाच्या बाबतीत बोलतात का नाही?
पहिले तर सगळी घरची म्हणायची जाऊच नको, आणि सगळी फक्त घरनं आत सपोर्ट असायचा फक्त आईचा, बाकी कोणाचा सपोर्ट नाही.
हा. हा.
सगळी घरचे फॅमिली बिमिली सगळी ना आहेत ना पाहुणे रावळे सगळे नावं ठेवायची, काय काय करते काम ना धाम असं सगळे बोलायची.
हा.
आणि आता सगळं म्हणजे हा
आता नाव झाले डबल हिंदकेसरी, सगळे महाराष्ट्रात ओळखतोय. आता काय घरच्यांचं रिएक्शन?
आता जे पाहुणे रावळे आहेत तेच घरी आले की फोटो काढल्याशिवाय जातच नाही.
<laughs> म्हणजे
आणि सगळे स्टेटस वगैरे कंटिन्यू गटा असं झालं की स्टेटस ठेवा ठेवी चालू असतं पाहुण्यांचं.
म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा जोपर्यंत सुरुवात करतोय तोपर्यंत सगळीच बोलत असेल, पण एकदा नाव वर आलं, कष्ट करून आपण वर गेलो तर सगळ्यांचे रिएक्शन हेच की चला चांगलं केलं चांगलं केलं.
हा हा असं बोलणं. हा
जोपर्यंत माणूस चांगलं करत नाही तोपर्यंत कोणत्याच नाव घेत नाही.
हा हा
हे कि- कितपत सत्य आहे?
सत्य यात खाली वाढायचा प्रयत्न तर होतो, टीका चालूच असतात, पण आपण सगळं दुर्लक्ष करून आपलं आपलं आपल्या देशावर लक्ष ठेवून पुढे जायचं.
हा. हम्म. टीका ज्याच्यावरच होते ज्याचं नाव वर चाललेलं असतं.
हा
सध्या क्षेत्रात असेल ज्या ज्या माणसावर टीका होते तो सगळ्यांना माहिती आहे, तोच वर चाललाय.
हा
आता काय सांगताल, आता कसं काय आता गटा बिटात सगळ्यात जास्त गाड्या कधी मारल्या किंवा कमी मारल्या किंवा आयुष्यातला एखादा प्रसंग की तो तुम्हाला आठवणीत कायम राहील?
आ, माझा आयुष्यातला प्रसंग कटफळ मैदानात झालता.
कटफळ केसरी.
हा, त्यात मी पंधरा गाड्या आणल्या होत्या, त्यातल्या अकरा गाड्या गटपास झालत्या माझ्या.
हम्म.
अकरा गाड्या गटपास झाल्या.
अकरा गाड्या गटपास झाल्या.
बसन ना त्या गाडीवर गटपास व्हायचा माझ्या.
हा, गरीबाची असो किंवा श्रीमंतीची काही.
हा, गरीबाची नाही. त्या गा आता तिथं मैदानात आहे ना खाली प्रत्येक म्हणजे एक एकाडे एक गट गाडीच होती मला.
हा
वर आलं की खाली माणसं लगेच मला म्हणायचे, चल वडीत आपलं गाडी बसवायची आणि घेऊन जायची खाली गाडी झाना म्हणायची आमची, फक्त गट काढून द्या बोलायची.
हा हा.
आणि तेवढा गट काढून दिलं की मग त्यांना सगळ्यांना सांगितलं सेमीला बाबा नाही जमणार, माझी घरची गाडी आहे सेमीला, माझ्या घरच्या दोन गाड्या आहेत त्या सेमीला त्या गाड्यांच्या बसलो.
हम्म. तुमच्या घरच्या गाड्या कोणत्या आहेत दोन?
घरच्या शंभून कार्तिक एक आहे आणि हा यवतकरांचा एक मोठा शंभू म्हणून एक आमचा पळतो आणि आणि शिवराज म्हणून एक आहे.
यवतकरांचा. हम्म. आता कटफळ केसरीत अकरा म्हणजे मारल्या तुम्ही सगळ्या गाड्या म्हणायचं, टॉप मध्ये घेतल्या.
हा हा हा
तिथं कसं काय खाणं बिणं आता काय खाली वर जायला हजार आठशे मीटरची तर आहे.
हा हजार फूट पल्ला होता तिथं.
हा, मग आता खाणं बिणं काय जेवण बिवण केलं का नाही का आपलं असंच?
नाही काय असंच काय नाही.
हा
परत संध्याकाळी डायरेक्ट फायनल बिनल झाली, घरची गाडी फायनलला राहिली तिथं.
हा, तो आनंद वेगळा म्हणायचा.
हा, तेव्हा आनंद वेगळाच, त्यामुळं काय बुकच गेली ती.
<laughs>
सकाळ धरून काय सगळं फक्त पाणी, गाडी बसलो की गाडी मला पाणी आणून द्यायचा गुळणाकर, पाणी पिलं की गाडी बसलो, काय तुकडा नव्हता खाल्ला अन्नाचा.
हा हा, असं आहे. मग आयुष्यातला तो प्रसंग असा आहे की नाही का कायम लक्षात राहील असा.
तो प्रसंग लक्षात राहीन असाच, हा लक्षातच राहीन. आणि शिवाय तिथं अकरा गाड्या बसून फायनलला पण राहिलो होतो, त्यामुळं तिथं ते लक्षात राहील.
फायनल. एक माझ्या मनातला प्रश्न, जेव्हा डबल हिंदकेसरी झाला तेव्हा आनंद काय होता?
हा, डबल हिंदकेसरी झालं तेव्हा पुसेगावचं मैदान होतं, तेव्हा त्यांची गाडी मी ना एक अठ्ठ्याण्णव गटाला गाडी पडली त्यांची, शेवटच्या शेवटच्या गटाला गाडी पडली आणि त्यांची गाडी ती गाडी सुट्टी खाली न वरपर्यंत पळत होती, त्यामुळे ती गाडी काही मी आणलीच नाही.
हम्म. अठ्ठ्याण्णव जवळपास शेवट शेवट टायमिंगला. हा हा
का म्हणलं आईला से आत्ता गाडी आपली पळायची आत्ता आणि लगेच सेमी पळणार गाडी, बैलाला लय ताण देऊन उपयोग नाही. एक अर्ध्या तासाने लगेच सेमी निघला होता. मग मी गटाला गाडी सावरू सावरूच आणली, फक्त मापात गाडी पळवली, गट काढला त्या गाडीवर. सेमीला त्यांना वाटलं की आईला ड्रायव्हरने गाडी आणली नाही, त्यांना टेन्शन आलं की गायला गाडी हाणतोय का नाही ड्रायव्हर.
बरोबर. हा हा,
पण सेमीला मग काय अटीतटीची लढत चालली होत्या सगळ्या, सगळे सगळे टॉपचे.
सेमीला हा टॉपचेच फेरे. हा हम्म.
आता पुसेगावचं म्हणल्यावर बारा गाड्यांचा सेमी असतो, तसल्याच सेमी काढणं म्हणजे मग ड्रायव्हरचे पण कळसच पणाला लागतो.
हा बरोबर आहे, पण लागतातच ना. हा
मग त्या- त्याच सेमी सगळ्यात अंतराने सेमी काढला होता मी, एक टा- एक एक टांग्याने सेमी काढला होता तिथं.
हा,
मग तिथं वर आल्यावर काय डोळ्यातून अश्रू थांबा माझ्या सोबतचे होते, आनंदाचे अश्रू, सगळेच रडायला लागले माझ्या सोबतचे होते सगळे, भाऊ आहेत सगळे आपले, बा आम्ही आमचे सगळे भाऊचे मैदानात येतात ते सगळे रडायला लागले होते.
आनंदाचे अश्रू, मित्र सहकारी सगळे तुमचे. हा, हम्म. या क्षेत्रात येऊन त्या दिवशी चीज झालं म्हणायचं.
का ते झालं काय एवढं वडकेल राहिलो त्याचं ते ते पण मानाचंच मैदान होतं. आतापर्यंत आतापर्यंत जाईन त्या मैदानात गुलालच आहे आपला, एक मैदान फक्त असं होऊन होऊन चुकतं, पण ते दोन मैदान, दोन पुसेगावचं मैदान कायम लक्षात राहणार.
आवडकीचं मानसच आहे. हा, ते काय खालीवर येतच,
तिथं राहणं म्हणजे माणसांचं आयुष्य निघून जातं.
आयुष्य निघून जातं. आणि सगळ्यांची स्वप्न असतात की पुसेगावात एकदा गोलालात राहू.
हा, राहावं लागतं.
ड्रायव्हर पण जो नवीन क्षेत्रात येतोय किंवा जॉकी येतोय त्याचं पण तेच स्वप्न आहे की आपण एकदा पुसेगावात मैदानात राहू, जेणेकरून नाव वर येतंय ना डायरेक्ट
हा नाही हा नाही, आयुष्य जातं सगळ्या ड्रायव्हरांचं की तिथं राहिला.
की हा बरोबर आहे.
आणि तिथं मी गेलो आणि पहिलं पहिल्यांदाच गेलो तिथं आणि पहिल्यांदाच राहिलो आणि तीन नंबर झाला तिथं पुसेगावला.
हा
त्यात आनंद वेगळा आहे बास.
तो आनंद वेगळा. हे सगळं कष्ट आहेत, दिसत म्हणून चालणार नाही की मी पुस्तकावर तेवढं चालवल्या तेवढं चालवल्या, पण या मागं जेवढा अभ्यास आहे, जेवढं कष्ट आहे, किंवा रात्रंदिवस गाडी बघणे, या बैला मागं पळणे, बैलाचं सगळं बघणे, जॉकिंग करणे, घरची गाडी सांभाळणे, ह्याच्यातून जे सगळं करून अण्णा ड्रायव्हर आज आपल्याला दिसतं डबल हिंदकेसरी, सगळं महाराष्ट्र ओळखतो, ती ह्या मागचं कष्ट आहे.
म्हणजे हा
आता असा एक प्रश्न विचारायचे की आतापर्यंत गाड्या बघितल्या, सगळ्यात टॉपचं स्पीड कोणत्या गाडीला लागलं आणि सगळ्यात आवडतं नंदी कोणते?
बरोबर. माझा आवडता नंदी मथुर आणि बकासूर.
मथुर आणि बकासूर.
मथुरचे आमचं अख्खं गाव मथुरचं काही नाही.
हा
मथुर आमच्या इकडं म्हणजे मथ एकच फक्त मथुर.
हा
आणि तशी गाडी माझ्याकडे पळाली देवा आणि त्या आता चांद म्हणून गुरु म्हणून बैल घेतलाय बघा.
गुरु हा आता नाव झालंय नवीन खरेदी.
हा आता गुरु नवीन खरेदी केली बघा देशमुख, पहिलवान देशमुख त्यांनी त्यांची ती गाडी पुसेगावला टॉपच गाडी पडली.
हा टॉपचं स्पीड लागलेलं.
टॉप पंधरा पंधरा मिनिटाच्या गाड्या तीन फेऱ्या काढल्या गाडीने.
हा
फक्त गाडीला जर दम भेटत होता ना तर ते गाडीने एक नंबर गाडी करत होती.
हा पण तुमच्या आतापर्यंतच्या करिअर मध्ये सगळ्यात स्पीड म्हणायचं मग त्या गाडीला लागलं का दुसरी कोणची गाडी सांगता येईल?
त्या गाडीला लागलं, त्या दोन्ही गाड्यांना स्पीड लागलं. आणि आमचा शंभू म्हणून एक वडकीला पळला होता.
हा
सगळे म्हणजे जे टॉपचे होते ना सगळे एका सीमेला लागली होती.
हम्म शंभू म्हणजे आपल्या घरचंच, त्यामुळे काय विषय.
हा घरचीच गाडी शंभू म्हणून सगळी एका सीमेला लागली होती.
हम्म
काही अपेक्षाच नव्हती. गटाला रात्री एक बारा वाजता पायरा झालता.
हा
गट आपला असंच गटाला पण टॉपची गाडी लागली, तळ्यात मळ्यात आपलं नेली खाली, कोणच नव्हतं, सगळ्यांच्या गाडी लक्षच नव्हतं त्या गाडी, दोघं तिघ जण.
हम्म हा बरोबर आहे, नवीन म्हणलं.
ठेव खाली होता भाऊ मयूरला सुट्टी मेकर आहे.
हम्म मयूर दोरगे. हम्म
त्यांना म्हणलं दादा, त्याला म्हणलं सोड गाडी तेवढी.
हा
ते म्हणलं कोणच नाही बैल, तेवढं आपट आहे बैल जरा पुढे सरतो सुट्टीला.
हा
त्यांनी बैल सोडला, खालनं सोडला असंच गाडी तो येऊ आणि कधी दोन तीन महिन्यातून त्याला बाहेर काढला होता आम्ही.
हा हम्म
आजारपणात जरा होता तो. डायरेक्ट वडकीला गट काढला. मालक डायरेक्ट तेवढाच म्हणला गट काढला, म्हणला बास काहीच इच्छा नाही, म्हणला गट काढला आणि तेवढाच मालक खुश झाला. नंतर काय सेमीला आला, अख्ख्या गाड्या टॉपच्या आल्या, मालकांच्या काय अपेक्षाच नाही, फक्त हा गट काढून दिलं.
हा ठीक आहे, माझी गटात काढून दिली. हा
मालक म्हणला बास आता काहीच अपेक्षा नाही आपल्याला, गट झाला खुश झाला त्यात.
हम्म
आणि सेमीला फक्त गाड्या लागल्या सगळ्या आणि सगळ्या टॉपच्या लागल्या, त्यामुळे कुणाला काय अपेक्षा नव्हती.
हम्म
आणि जशी जशी खालनं सगळ्या गाड्या गेल्या, आमच्या गाडीला काय तळ नव्हतं, याला शंभूला आमच्या काय तळ, सगळ्या गाड्या दोन आणि तीन टांग्याने गाड्या निघून गेल्या.
हा बरोबर. हा हा
ड्रोनच्या व्हिडिओ दिसतं बघा, सगळ्या गाड्या दोन आणि तीन टांग्याने गेल्या.
पुढं खालून तळातून.
पुढं निकालात दोन तीनशे फुटात सगळ्या गाड्या अख्ख्या टांग्याने मारल्या, अख्ख्या टॉपच्या गाड्या टांग टांग्याने मारल्या.
हा त्यात शंभूचं पण आहेच, पण त्यात तुमचं पण तेवढंच महत्व आहे की जॉकी काय करतोय आणि कुठून बैल नाही का टाप मारतोय.
शंभूचं सगळे हा आहे तेच तेच जाकीचं काय होतं की जाकी खालनं आठशे फूट गाडी चांगली आणतो, पण मग तसं नाही, ती गाडी खाली कमी आणेल पण वरच्या शंभर शंभर तीनशे दोनशे तीनशे फुटात गाडी मारणार तर मारणार.
हम्म असं आहे.
आता काय विषय झालाय की सगळेच नंदी पळतात, सगळ्यांचेच पळतात, पण विषय काय होतो, एका गटात आले चार आल्या पाच आल्या, आता एवढं नाव झाले की शंभर टक्के एका गटात दोन तीन गाड्या तुम्हाला पळवायला म्हणत असेल बसा बसा ते.
हा. हा. हा, बसा बसा म्हणतातच.
आणि असं पण प्रश्न असतं की एखादा मालक म्हणत असेल की नको त्याच्या गाडीवर बसू, माझ्या गाडीवर बस, यात काय सांगताल तुम्ही?
नाही, माणसांना राग येतोच काय बोललं की, पण नाही मी शक्यतो ड्रायव्हर देतो.
हा.
ड्रायव्हर आहे माया, म्हणजे आता साहिल ड्रायव्हर म्हणून आहे आमचा, त्याला बसवतो मी गाड्यांच्यावर, नाराज नाही करत कधी कोणाला.
साईड आहे.
तर मला नाही ना बसायचं झालं तरी मी त्यांना ड्रायव्हर ऍडजस्ट करून देतो आणि चांगला ड्रायव्हर देतो.
हा.
आणि जो माझ्या मी ज्यांना ड्रायव्हर दिलाय ना तो साहिल ड्रायव्हर म्हणून आमचा त्या समोरचा ते साहिल ड्रायव्हर म्हणून, त्यांनी जेवढ्या मी त्याला गाड्या दिल्यात ना तेवढ्या त्यांनी सगळ्या माझ्या गाड्या तोडलेल्या आहेत.
हा. हम्म. हा, म्हणजे असं ठरवलं की गुरु आहे माझा आणि मी त्यांचे नाही का त्यांनाच पुढे जाऊ दे आपण वगैरे नाही, खर सत्यता ती त्यांच्यातच.
म्हणजे त्यालाच बसवायच्यात आता. हा हा मी हा हा सगळं, कारण की आपण असं नाही की आपल्याला बाबा मी आपण पुढे चाललोय, आपलं आपण एकटाच जायचं, कोणाला घेऊन नाही जायचं.
हा बरोबर आहे. हा,
मग आपलं त्याला घेऊन पुढे चाललोय आपण आणि त्याला आपण आपल्या बरोबर पुढे नेणार.
म्हणजे आता तुमचे गुरुवर्य पप्पू ड्रायव्हर आणि तुमचा शिष्य आता साहिल ड्रायव्हर, भाऊच म्हणायचं.
हा, पप्पू ड्रायव्हर साहिल ड्रायव्हर शिष्य नाही भाऊचे महादेव, पण अजून आपण एवढं पण मोठं नाही की आपलं शिष्य पण भावासारखं.
नाही नाही असं असं म्हणता यायचं नाही तुम्ही, ते तुमचा मनाचा मोठेपणा म्हणायला लागेल.
हा फक्त आपलं हा नाही हा नाही हा
आता सगळीकडे तुमचं नाव नाही का सगळ्यांनाच चांगले चर्चेत आहे. तर विषय काय आहे, आता जर नाही का एका दिवसाआड गाड्या पळवतात किंवा काय, तर तुम्ही काय सांगता, बैलाला स्पीड लागते एका दिवसाआड का मग आराम केल्यानंतर स्पीड लागते?
हा आता आमचा बैल आमचं सांगितलं, आमच्या बैलाला लागतो आराम.
हा
आता सगळेच बैल बकासूर नाहीत की रोज रोज पळायला, ती बैलांचा पण जीव जाणला पाहिजे, बैल आराम आपले हाणलीच पाहिजे मापाटापात आपल्या आठ पंधरा दिवसाच्या मापा आराम देऊन हाणलाच पाहिजे.
हा हे करे. हा. हम्म.
आम्ही तर आठ ते आठ ते दहा दिवसाच्या आरामा बैल हाणतो, म्हणजे तेवढंच दोन दिवसात मैदान असलं, एखादं मैदान दोन दिवसात केलं तर पंधरा दिवस बैल बाहेर निघत नाही आमचा.
तुम्हाला आता बैल पळवताय तुम्ही, जॉकी तुम्ही सगळ्याच फाटीतून पळवता ते विषय नाही, पण अशी फाटी कोणची आहे की जिथं तुम्हाला सगळ्यात नाही का मधली फाटी असो कडेची असो की तिथं मला लय सेफ फील होतं, मी बाबा टॉपचीच गाडी मारणार, असं कोणची फाटी राहील?
हा हा तिथं पाच नंबर पाटी कायम, कायम सगळीकडे तीच पाटी, सगळीकडे.
पाच नंबर फाटी सगळीकडे. मधली फाटी म्हणजे सगळ्यात आवडती फाटी.
मधली कडनी असलं ना तरी कडनी सगळी मार, कडनी असलं तरी काय टेन्शन नसतं, फक्त बैल ठाम पाहिजे, बैला दमक पण पाहिजे, बैला दमक असलं की होतं सगळं.
हा. हम्म. बैलात दमक तर पाहिजेत, पण असं आहे की जॉकीत पण दमक पाहिजे.
नाही
आता इथून पुढे नाही का नवीन नवीन जॉकी येतात, नवीन तयार होतात, गरीब घरातली येतात, श्रीमंत येतात, तुम्ही इथून पुढल्या जॉकींना आता काय संदेश देताल की बाबा गरज कसं काय संदेश देताल थोडक्यात?
हा हा नाही करायचं म्हणजे एवढं पण खरं सांगतो तुम्हाला की यात जीवा जीवाच्या आटापिटाची ह्याच्यात लय रि रिक्स पण आहे ड्रायव्हर ड्रायव्हर कोणत्या पण गाडीवर बसणं, गाडी गेली बाहेर ड्रायव्हरांना अशी इजा पण होऊ शकते.
हम्म. हा. हम्म. एखादा म्हणजे थोडक्यात एखादा गरीब घरातला आहे तर तो आता खर्च अफोर्ड करू शकत नाही की एवढा
त्यामुळं हा हा तेच. हा गाडी मालकाने पण काळजी घेतली पाहिजे की बाबा ड्रायव्हर आपल्यावर बसलाय की त्याला हे पडला तरी गाडी मालकांनी ते मदत खर्च वगैरे केला पाहिजे.
बसलाय. हा हम्म. त्याचा खर्च वगैरे मदत सहकार्याची भावना तेच.
हा हा केला पाहिजे, खर्च केला पाहिजे. नाही तर पडलाय फक्त ॲम्ब्युलन्स मध्ये टाकून दिला आपलं ते बघून ह्याला काय अर्थ नाही.
हम्म. हा, सध्या
तर ड्रायव्हर नीट होऊन परत त्या ड्रायव्हरच्या लक्षात राहतं आणि तो ड्रायव्हर एखादा एक ना एक दिवस प्रत्येकाचा दिवस येतो.
परत हा दिवस प्रत्येकाचा येतो, दिवस कोणाच्याच अं, सारखे राहत नाही.
हा दिवस प्रत्येकाचा. हा नाही
आणि आता सध्या असं आहे की तुम्ही या विषयावर काय सांगताल की सगळ्या ड्रायव्हरांनी विमा काढून घ्यावा की नाही, ह्या काय सांगताल याबद्दल?
हा काढलाच पाहिजे विमा, विमा काढलाच पाहिजे, कारण की ते गरजेचंच आहे.
गरजेचं सध्या.
तेच ना, कारण की आज ड्रायव्हर म्हणजे कोण असं नाही की मोठ्या घरातला असतो, सगळी गरीब घरातलीच आहेत, त्यामुळे विमा काढलाच पाहिजे.
हा मोठे. आणि ड्रायव्हरांना जर एखाद्याला गाडी भेटली नाही किंवा आता तुम्हाला माहिती आहे, या क्षेत्रात अं, भरपूर जॉकी तयार झाले, एखाद्याला जर गाडी भेटली नाही, काय तुम्हाला काय वाटतं त्याची काय भावना असेल, बाबा मी एवढ्या लांबून मैदानात आलो, मला गाडीच मला भेटली नाही.
नाही आहे ना. हा नाही ते आता ते आम्हाला पण माहिती आहे. एक मैदान आम्ही असं असं जायचो, तो मेन साईड ड्रायव्हर आहे ना आमचा, एक दीड दीड बस
हा अं, साहिल या की या बसा. अं, साहिल ड्रायव्हर अण्णा ड्रायव्हरांच्या हाताखाली म्हणा किंवा त्यांचा भाऊच म्हणा, अं, शिकतात आता सध्या. हा
आम्ही दोघे ना दीड दीडशे दोन दोनशे पिलरवर जातो अजून पण.
हा
आणि पहिलं पण जायचो दोनशे किलोमीटर जाऊन पण आम्हाला एक पण पहिलं गाडी नाही भेटत काय एक आपलं.
हम्म.
आणि असं की तिथं जायचं मग तिथं गाडी बसून गाडी बसायचं, बस म्हणलं की बसायचं, परत उतरा उतरावत्यात पण लय मायावर पण झालेलं आहे.
हम्म. बरं ही भावना काय, जर तुम्हाला गाडी बसवली आणि ठीक आहे चल मला उतरवलं, ह्याच्यापेक्षा जास्त दुःख काय होणार, काय सांगता?
नाही हे माझ्यासोबत झालेलं आहे, मी एका मुलाखतीत सांगितलेलं पण आहे, मला एका गाडीनं उतरवलेलं पण आहे.
हा हा
मी तेव्हा ठरवलं होतं याला आपण पण काहीतरी करायचंच, हा बनलं तर टॉपला टॉपच जायचंच काही पण करून.
म्हणलं तर टॉपच म्हणायचं. हा
मग ते आज ते पण फोन करतात मला.
बरं आता क्षेत्रात असं झालं असेल की ज्यांनी गाडीवर उतरवलं तेच तुम्हाला बसवण्यासाठी नाही का अण्णा बसा,
हा रो रोज रोज फोन येतो त्यांचा, रोज रोज फोन येतो, कंटिन्यू फोन येतो त्यांचा चालूच.
पण तुम्ही असा कधी द्वेष राग मत्सर ठेवला नाही.
नाही ना बसलोय मी त्यांच्या गाडीत, बसतो गाडी त्यांच्या.
त्यांनी किती आपल्याला काय केलं, आपण सरळ प्रामाणिकपणा.
मी तिथंच तिथंच विषय सोडून दिला मी, त्यांच्या गाडी बसतो मी.
हा
नाही
नाराज नाही करायचं
मग हे
असं नाराज नाही, बसतो डायरेक्ट
कोणाला.
तर काय मोठे माणसं होतात, काय होत नाही मोठे होतात, पण मोठे माणसं जे होतात की त्यांचं त्यात मोठेपणा आहे आणि हा अण्णाच्यात मोठेपणा आहे की नाही बसवलं मला उतरवलं गाडीतून, ठीक आहे मी राग धरत नाही, त्याचा द्वेष करत नाही, पण मला त्यांनी परत बोलावला, मी बसला.
तिथंच
हे सगळ्यांच्याच बाबतीत होत नाही, काय काय असतात मोठ्या मनाची माणसं.
डायरेक्ट. हा काय काय नाही बसत आपली जिथे इज्जत नाही तिथे थांबत नाही आपण, असा विषय असतो सध्या जगात हे.
हा सध्याच्या जगात इज्जत दिली तर इज्जत मिळते, नाही तर मग इज्जत देत नाही.
हा पण इथं मी म्हणलं जाऊ द्या आपलीच आहेत सगळी, त्या हिशोबाने आपलं सोडून त्यांच्या गाडी बसतो.
तुम्हाला आता आता शेवटचं विचारतो, या क्षेत्रात काय आगामी नियोजन जॉकींचं बैलांचं काय तुम्ही सजेशन काय देताल, कसं काय वाटतंय, काय बैलगाडा क्षेत्रात सुधारणा करावा किंवा काय आता
सुद्धा नाही बैलगाडी क्षेत्र आता विलास देशमुख यांच्यामुळं, यांच्या नियोजनात लय हा पहिल्यांमुळं एक नंबर चालले.
पैलवान विलास हा हा
काय म्हणजे ना त्यांनी असलं हे बैलगाडा शर्यत आहे ना हे एकदम रीतसर चाललेलं आहे आता त्यांच्या नियोजनात चाललेलं आहे.
रितसर आणि पारदर्शक.
एक नंबर मैदान होत्यात, कुठं चुका होत्या तिथं पहिल्यांचा फोन असतो, पहिल्यांच्या अं, आधी शब्द पुढं मग कोण जात नाही.
हा शब्दा पुढे.
एक नंबर मैदान होत्यात पहिल्यांच्या शब्दामुळे.
साहिल ड्रायव्हर पारगावकर, तर तुमचे गुरुवर्य म्हणा किंवा भाऊ म्हणा, अण्णा बसलेत.
आता माझा अण्णा गुरुच आहे त्याच नावानं.
हा, काय सांगताल अण्णाबद्दल? कधी भेट झाली, कसं काय प्रशिक्षण चालू झालं?
अण्णा मला आहे ना, मी गट्टू फायनलला गाड्या आणायचो, म्हणजे अण्णाने त्यावेळेस मला बघितलेलं, मी तिथंच आपल्या इथं खुटबावला हा गट्टू फायनल.
कुठं? कुठं हा.
मग तेव्हापासून अण्णा म्हणजे आमची ओळख झाली अण्णाची आणि माझी.
हा
तिथून पुढे मग मैदानात हाणायला लागलो गाड्या, मैदानात हाणायला लागलो.
हम्म.
मग अण्णा अण्णाची अशी म्हणजे ओळख झाली आपली अशी थोडक्यात, तोंड ओळख झाली.
हा, एक तोंड ओळख झाली थोडक्यात. हा,
मग तिथनं मग म्हणा आपण म्हणजे मित्रच झालो.
मित्र भाऊ म्हणा किंवा जवळचे.
म्हणजे आता अण्णा अण्णाच्या गाड्या जास्त असल्या ना, अण्णाला गाड्या जास्त असल्या ना, मग मी अण्णा मला त्या गाड्या देतो.
हा, अण्णाचा एवढा विश्वास आहे की मला गाडी आहे ना, साहिल गाडी मारू शकतो, माझ्या गटात पण राहून मारू शकतो.
हा हा हा, कारण की अण्णांनी जेवढ्या गाड्या मला दिल्यात का आतापर्यंत, मी म्हणजे अण्णाचं नाव खाली जाऊ नाही म्हणून मी त्यांची गाडी टाचच आणतो कधी पण.
हम्म. बस हे कसं आहे, गुरुचं नाव जेवढं वर,
माझी म्हणून अण्णाची गाडी म्हणून मी आणतो ती का, अण्णाची ती गाडी, अण्णाची गाडी ती आणलीच पाहिजे टाच.
अण्णाचं नाव, अण्णाचं नाव कायम साहिल आहे ना वरच, कायम वरच ठेवायचं. त्यांच्या गटात गाडी मारली तरी चालेल, पण त्यांच्या पुढे जाण्याचं ध्येय ठेवायचं.
आता मी सांगतो काय, अण्णानीच मला गाडी दिली, माझी गाडी नाही, पण अण्णाची गाडी हाणताना पण अशी आणायची, मालक पण म्हणला पाहिजे ड्रायव्हर चांगला दिलता.
हम्म. हा बरोबर. हा बाबा, अण्णाने ड्रायव्हर चांगलं दिलंय तुम्हाला काय?
नाही गाड्यात सगळ्या म्हणजे जेवढ्या मी त्या बसवलं ना त्याला सगळी ड्रायव्हर मला नाही बसवत, त्याला बसवते.
हम्म.
त्याची गाडी आणले लय भारी.
<laughs> म्हणजे हळूहळू फरक दिसून येत आहे म्हणायचं, म्हणजे प्रोग्रेस आहे त्यांच्यात पण.
त्याला सगळं सांगतो मी, हा त्याला सगळं सांगतो. मला म्हणजे अं, छोट्या ड्रायव्हरनी एक सांगितलं होतं माळेगावचा की खाली गाडी कमी आली पण निकालात गाडी हाणायची तर हाणायची, जीव तिथं टाकायचा सगळा, अख्खा जीव काढून गाडी हाणायची.
हम्म. हम्म.
मग त्या छोट्या ड्रायव्हरचा अख्खं मी त्याला पण तीच सांगितलं, म्हणलं खाली पण गाडी कमी आण म्हणला, कारण की बघ ना सगळी सगळी आहे, सगळी निकालात बघते स्क्रीन मध्ये ड्रायव्हर काय आणतोय, खालनं जीव काढणार, खालनं कोण नाही बघत, खालनं तर आपलं गाडी जुळवायला काम आहे, गाडी खालनं फक्त फॉलो होऊन द्यायचं नाही, आपल्या ड्रायव्हरचं काम असतं.
हम्म. वर हा, हे खरं आहे, हे खरं आहे. हा हा,
वर मग ताणून गाडी गाव गावती गावती आपल्याला.
शिस्त, बैलांना शिस्त किती महत्वाची आहे नाही का?
हा शिस्त शिस्त आपल्यात.
आता तुम्ही म्हणताय की खालून चला बैल फक्त आपण शिस्ती धरायचा, फाटी वळून द्यायचा नाही, पण पुढं जेव्हा निकालाचे रेषे होतो तेव्हा जीव तोडून पळायचा का खाली कसं काय नियोजन होतं?
हम्म. हा खाली शिस्त म्हणजे माझ्याकडून काय काय मी बैलगाडी क्षेत्रात आत्ता नवीन आहे, तसं नवीन हा म्हणजे ड्रायव्हर क्षेत्रात नवीन आहे, बैलगाडी क्षेत्रात की पाच सहा महिने झालेत मला ड्रायव्हर करून, म्हणजे काय करतो पण एवढ्यात की आणि त्याच्यात मान म्हणाय की मला जी आहे ना गाडीला जी शिस्त आहे ना मला ती मी परफेक्ट झालो ती शिस्तीत.
नवीन असं म्हणता यायचं नाही समजा. हा बरोबर. हा हा हा, शिस्ती
माझ्याकडून गाय गाय तरी गाडी फॉलो होत नाही, फॉलो होत नाही. मी गाडी शिस्तीच्या बाबतीत आहे ना कोणाला पण विचारायचं गाडी शिस्तीच्या बाबतीत गाडी कशी आणतो, गाडी किती गाडी तास येऊ द्या गाडी फॉलो होऊन देत नाही, किती बैल वाढ चालू द्या किती काय होऊ द्या, आपली माझ्याकडून काय काय गाडी फॉलो होत नाही.
फॉलो.
आणि ते आता सगळं बरोबर आहे, गाडी फॉल होत नाही वगैरे काय नाही, तरी पण अं, जर बैल पळायची किंवा सलग पळतात तर त्यांना आता सध्या विषय निघालाय बैलगाडी क्षेत्रात, त्यांना इंजेक्शन वगैरे देतात, ते काय सांगता ते कितपत योग्य आहे किंवा
हा हा ते काय नाही, ते बैलांना त्रास देणं पण हे आपल्याला काय पटत नाही. आम्हाला तर अजून माहित पण नाही कसलं इंजेक्शन आहे काय नाही. तुम्हाला खरं सांगतोय मी, आम्हाला ना बैल इंजेक्शन विंजेक्शन ते काय अजून माहीतच नाही. त्यामुळं आम्ही तसलं ते चुकीचंच आहे. आपलं काय असेल ते बैलांनी खुराक खाऊ द्या, बैलांनी काय खायचं आहे ते जे इंजेक्शनला जायचे ते खुराकाला घालवा ना, काय जी बैलाला तब्येत करून ते पळवा, खुराक घालून मग पळवा, ते ते खरा तो खरा पाहिलं. आणि काय एक दिवसात इंजेक्शन द्यायचं आणि एकच दिवस पाळणार, त्याच्यावर परत पाळणार, दुसऱ्या दिवशी कोण बघणार त्याचं, त्याला काय अर्थ नाही.
नाही त्याला मला काय म्हणायचं ना, जॉकी होत्यात भरपूर होत्यात, छोटे होतात, मोठे होतात, काय काय अंधारात राहतात, काय काय उजेडात येतात, पण जॉकीची शरीर यष्टी, जॉकीचं माइंडसेट काय असो क्षेत्रात उतरताना जॉकीची शरीर यष्टी किंवा डोक्यात काय विचार घेऊन त्यांनी उतरावं या मैदानात
हा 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 नाही, जॉकी कसा पण असू द्या, अंगाला वगैरे किती पण असू द्या, पण जॉकी रगील पाहिजे आणि चालाकी पण तेवढीच पाहिजे जॉकीला.
रगील पाहिजे. हा, कुठं गाडी कुठं टॉप मारावी, कुठं हे करावी, हा
कुठं गाडी कशी मारायची ते अख्खं डोक्यात त्याच्या म्हणजे गणितच पाहिजे. जरी गाडी गटाला कोणी हाणली नाही आणि सेमीला दुसरा ड्रायव्हर आहे, तरी मी समजा गटाला गाडी हाणली नाही आणि सेमीला गाडी मला ती हाणायची, तरी मी त्या ड्रायव्हरला जाऊन विचारतो की बाबा गाडी कशी पडली काय, सगळा अभ्यास करून गाडी हाणली पाहिजे.
हा
असं नाही की बसलाय म्हणून बसलाय उगाच काय गाडी, त्याला काय अर्थ नाही. त्या बैलाचा अख्खा अभ्यास पण पाहिजे.
या गोष्टीत अभ्यास पाहिजे.
हा अभ्यास पण पाहिजे,
त्या सगळ्या गोष्टी आपल्याला नवीनच कळतात या क्षेत्रात, पण अभ्यास पाहिजे. बैल कोणत्या गटात पळाला, दुसरा ड्रायव्हर पळू दे, पण आपल्याला जर सेमीत बसायचे तर त्याचा सगळं विचारपूस केलीच पाहिजे.
विचार केलीच पाहिजे.
हे पण तेवढंच क्षेत्रात सत्य आहे नाही का, की त्या गोष्टीचा अभ्यास झाला पाहिजे. आता एक आता कसं आहे, जॉकी होत्यात सगळेच होत्यात, पण त्याच्या मागे तुम्ही आता हा प्रश्न आपल्या मनातला आहे, व्यायाम बियाम काय सिस्टीम आहे का नाही?
हा व्यायाम बैलांना
व्यायाम पाहिजेलच बैलांना.
बैलाला पाहिजे, ठीक आहे.
हा आपल्याला
आता जॉकी तुम्ही आहे. तुम्ही सांगा की तुम्हाला व्यायामाची गरज आहे, तुम्हाला गरज आहे का गरज आहे, कसं काय?
मी नाही, मला व्यायाम आहे ना आता एवढ्यात म्हणजे तुम्हाला सांगतो, पाच तीनच्या मैदानावर जवळपास मी गाडी आणलेलो तेव्हापासून माझी तब्येत खराब झाली.
हम्म.
नाही तर हा ते कारण की जेवण होत नाही वेळेवर, गाडी माणसांना आपल्याला नाही म्हणता येत, नाराज करता येत नाही, त्यामुळे चाललोच खाली.
हा ते दिसतंय आता. हा नाराज करता येत नाही.
सगळी शिवाय द्या, आता शिवाय देतात सगळी, त्यामुळे जात नाही.
हा
सगळी शिवाय देऊन बसवतात, बाबा पहिलं जेवण कर मग तिकडे कुठं जायचं.
हा
काल पण काल परवा दिवशी एक मैदान झालं आपलं, अं, चिखलीला मैदान झालं.
पुढं चिखलीला. हा मयूर.
तर हे भाऊ महामयूर दोरगे जाऊन देत नव्हता मला.
हा
मी त्याला म्हणलं थांब मी लगेच आलो. त्यांनी मला पहिलं खायला घातलं आणि मग मी त्याला गपचूप ते म्हणला बस आता जाऊ नको.
हम्म.
मी त्याला गपचूप म्हणलं थांबित ना आलो, गपचूप गेलो आणि गाड्या आणून आलो. तिथं त्यांच्या दोन गाड्या आणल्या, दोन्ही गाड्या गटपास करून आलो.
कशी भाव प्रेम असावं, भावाचं प्रेम आहे.
हा जायचं नाही त्यांना काळजी लागते.
नाही तू जायचंच नाही, जेवण केल्याशिवाय जायचं नाही. शेवटी प्रेम आहे, काळजी काळजी पोटीच एवढं सगळं नाही.
हा कारण की पडल्यावर ती येणार नाहीयेत, शेवटी भाऊच येणार आहेत.
शेवटी भाव आहे, घरातली आहे, सहकार्याची भावना.
अं, चालेल, ठीक आहे. तुम्ही दोन शब्द बोलला आणि आम्हाला तुमचा बहुमूल्य टाइम दिला त्याबद्दल अं, धन्यवाद.
हा. धन्यवाद.
अं, अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट आणि शेअर नक्की करा. अं, धन्यवाद.